बोला मित्रांनो. भाऊ, थोडी हे झालं राव माझ्या, थोडं <clears throat> वय कमी पडलेलं आहे, त्याच्यामुळे थोडं तिकडे थोडं त्यांच्या चुलत्यानं स्ट्रिक केलेलं आहे त्यांच्यावर. त्यांचे काहीतरी भांडणं घरात झालेले आहे. थोडं हे झालेलं आहे भाऊ, काय सांगा तुम्हाला आता. थोडं त्यांच्या चुलत्याने त्यांच्यावर केस केलेली आहे. त्यांच्या वावरात काहीतरी हे झाल्यामुळे आणि त्यांचे वडील आणि ते थोडे तिकडे याच्यामध्ये आहे, पोलीस स्टेशनमध्ये आहे. लाईव्हमध्ये बोलू नका फक्त. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईव्ह संपले की मी तुम्हाला कॉल करीन भाऊ, राजू भाऊ. बोला. योगेश दादा नमस्कार. नमस्कार ताई. लाईक केलं, ओके. कुठून बोलता ताई तुम्ही? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. वरती 24 जण आलेले. बोला, पाऊस घेऊस आहे का तिकडे? आमच्याकडे आभाळ गर्जा आले ह्या भागामध्ये इकडे. बोला मित्रांनो. बोला.
सब करेल का? Okay okay. ताई, तुम्ही कुठून बोलता? गावाचं नाव का? जुन्नर. हो हो हो, ओके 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 ओके. ताई, एखादी कमेंट करा मग आपल्या शॉर्ट व्हिडिओला. शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा एखादी, म्हणजे मग तुमचं चॅनल असलं तर आम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकतो. बोला, जेवण वगैरे. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. तुमचं चॅनल आहे का? ओके ओके ओके, मी सब करून घेईन मी. फक्त मग आपल्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, एखाद्या एखाद्या व्हिडिओला. उपवास आहे का दादा? नाही, उपवास नाही आज मला. मी उपवास धरत नाही. गोकुळाष्टमीचा आज उपवास नाही धरत मी. बोला मित्रांनो. भाऊ, चॅनलला सबस्क्राईब केलं का तुम्ही? माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि एखाद्याचं चॅनल असलं तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांना सब करू. कमेंट गिमेंट करा शॉर्ट व्हिडिओला माझ्या एखाद्या. बोला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. योगेश दादा, करतो मी. Okay okay. ताईनं शॉर्ट कमेंट केलेली आहे. ओके ताई, बघतो मी. लाईव्ह संपली की मी. बोला, वरती 35 जण आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही सांगा. आम्ही आलेलो आहे बैल चारायला मळ्यामध्ये. बोला, ज्याचं ज्याचं त्याचं चॅनल असेल त्यांनी मला सब करा आणि एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. जेवण झालं का? हा, झालं ताई, जेवण झालं माझं. मळ्यामध्ये आलेलो आहे बैल चारायला. आभाळ गरजायला आलो म्हणलं तर बैल चारले म्हणजे ताण नाही राहत.
इकडे पाऊस सकाळी झाला, आता नाही. आता आभाळ गरजायला लागलं या भागामध्ये. इकडे आभाळ गरजायला लागलंय ह्या भागामध्ये. आणि आम्ही डोंगरावर आलेलो आहे बैल चारायला. आठच सब झालेले आहे का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मी तुमच्या सब वाढून देतो. फक्त मला सपोर्ट करा. फक्त तुमच्या चॅनलला तुमचं चॅनल चांगलं चालू हे करून देतो. नाही ताई, माझं चॅनल मोनो नाही झालेलं ताई. माझं चॅनल मोनो नाही झालेलं, म्हणजे थोडं राहिलेलं आहे. म्हणजे तरी 8-10 दिवसात, म्हणजे 15 दिवसाच्या दिवसात होईन असं वाटतं मला आपलं चॅनल चालू. माया थोरात. हो का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे ताई, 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 ताई वाटतंय. माया थोरात. ओके ताई, लय दिवसावर आले तुम्ही आमच्या लाईव्हला. गाव माझं का? माझं गाव इकडे जालना जिल्ह्यात आहे ताई. मंठा तालुका. तुमचं <clears throat> Thorat, तुमचं गाव कोणतं? हिरवा निसर्ग. अरे बापा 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 बापा. चॅनलचं नाव बदललं वाटतं, आयडीचं नाव, त्याच्यामुळं काही लक्षात नाही राहिलं. अच्छा, अच्छा, अच्छा. काय चाललं ताई? काही नाही. लय दिवसापर तुम्ही आमच्या लाईव्हमध्ये आलेले आहे. खूप खूप तुमचं स्वागत. बोला मित्रांनो. ताई, मी सगळं तुमचं एकदा चॅनल चेक करीन आणि मी तुम्हाला सब करीन. फक्त माझी लाईव्ह संपू द्या. आणि <clears throat> तुमचा वॉच टाईम किती झालेला आहे चॅनलचा तुमच्या, मला सांगा एकदा. चॅनलचा वॉच टाईम किती झाला, किती नाही.
बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. माझं शेतीवरचं चॅनल आहे. <clears throat> म्हणजे सगळे शेतीवरचीच माहिती राहणार आहे. हो का? ठीक आहे, ठीक आहे. मी एकदा बघीन तुमचं. लॉंग व्हिडिओ टाका तुम्ही, <clears throat> live बी घ्यायचा. हो का? अच्छा. <clears throat> एकदा मला मी लाईव्ह बी घ्यायचा. 4000 वॉच टाईम पाहिजे आणि 1000 सदस्य पाहिजे, <clears throat> सब पाहिजे 1000 सब. मग तिथून पुढे वॉच टाईम होतो आणि आपला चॅनल मोनो होतो, पैसे चालू होते आपल्याला. थोडी मेहनत घेणं लागती, मेहनत घेतल्याच्या नंतर फळ भेटतच. घरी घेऊ शकता लाईव्ह, कुठं बी घेऊ शकता तुम्ही. आणि माझ्या याच्यावर नंबर आहे, हां, माझ्या चॅनलवर नंबर आहे. कोणाला माहिती विचारायची असेल तर मी अशी लाईव्हमध्ये सांगू शकत नाही जास्ती माहिती, तर मला पर्सनल कॉल करू शकता तुम्ही. त्याच्यात माझा नंबर बी आहे, त्या नंबरवर तुम्ही जाऊन कॉल करू शकता. तुम्हाला सगळी माहिती सांगू शकतो आम्ही चॅनलची बंदी कसं आहे, काय करायचं कसं नाही. तर तुम्ही पर्सनल मला कॉल करू शकता. आणि माझा त्या याच्यावर चॅनलवर नंबर बी आहे. <coughs> बोला. लाईव्हमध्ये बी वॉच टाईम वाढतो आणि लाँग व्हिडिओमध्ये आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये फक्त आपले सदस्य वाढतात. 1000 सदस्य वाढतात आपले. आभाळ खूप गरजायला लागलेलं आहे. लाईव्ह संपली की कॉल करा मला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. हे बघा इकडे मित्रांनो, ह्या भागामध्ये आभाळ गरजत आहे, खूप गरजायला लागले. गर्जना चांगली आहे त्यांची.
बोला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा नवीन असेल तर. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. आता आपली लाईव्ह संपणार आहे आता काही याच्यामध्ये. विद्याताई नमस्कार. आपल्या ताई आलेल्या आहे, खूप खूप स्वागत ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये. खूप खूप स्वागत ताई, मनापासून स्वागत. नमस्कार दादा, नमस्कार ताई. ताई, जेवण झालं का ताई? लाईक करा ताई. आमच्या ताई आलेल्या आहे, लाडक्या ताई आलेल्या आहे, लाडक्या ताई. त्यांचं खूप खूप स्वागत आमच्या लाईव्हमध्ये. नमस्कार आशा ताई. ओके ओके ताई, लाईक करा. जेवण झालं का सांगा. ताईचं बी चॅनल आहे बरं का. मी ताई, विद्याताई, काय म्हणते, सॉरी, आशा ताई. ताईचं बी चॅनल आहे आमच्या. त्यांचं बी चॅनल चालू झालेलं आहे. ओके ओके ताई. आज नाही आल्या दादा, काय नाही आलं कोणी. काय चालली ताई, तब्येत कशी आहे काय? माझी तब्येत जशी टकाटक झालेली आहे आता, फ्रेश झालेलो आहे मी आता. गोळ्या औषधी घेतल्या तरी खोकला येतोच. खोकल्याला औषधच नाही. गंज दोन बाटल्या पेल्यात खोकल्याच्या. आशा ताई, आशा ताई. आपले दादा आलेले, नमस्कार, लाईक करा. आणि आपले राजू दादा आलेले, राम राम म्हणतात, राम राम. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. राजू दादा नमस्कार, नमस्कार केला त्यांनी तुम्हाला.
मी तुम्हाला कॉल करणार आहे भाऊ. तुम्हाला कॉल करून तुम्हाला सगळी सविस्तर माहिती सांगू शकतो मी, काय झालं काय नाही. लाईव्ह संपली की. डोंगरावर जाऊन बसलेलो आहे मी. लाईव्ह संपली की मी तुम्हाला कॉल करून तुम्हाला सगळ्याला लाईनवर घेईन मी आणि सांगेन काय झालं काय नाही. थोडं मॅटर झालेलं आहे तर, पण असं असं सांगू शकत नाही लाईव्हमध्ये तुम्हाला. तर तुम्हाला पर्सनल कॉल करणार मी आणि तुम्हाला बोलणार आहे. आपल्या आशाताईनं सांगितलेलं आहे, जितेंद्र दादा नमस्कार केला त्यांनी तुम्हाला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला. आशाताई नमस्कार केलं जितेंद्र दादाने, जितू भाऊनी. खूप पाऊस आहे का इकडे? सकाळी पडला आम्हाला आणि गरजा लागला इकडे, खूप गर्जना आहे त्यांची. विद्याताई सकाळी संध्याकाळी हा लाईव्ह राहते ताईची, ताईची लाईव्ह राहते. जितेंद्र पाटील, तुम्हाला आम्ही कॉल करू शकतो आणि तुम्हाला सांगेन आम्ही काय झालं काय नाही. दुपारी राहती, दुपारी राहते त्यांची लाईव्ह ताईची, विद्याताईची. बोला. लाईव्ह आता आपली 3. राजू भाऊ कुठे आहे? राजू भाऊ गेले वाटते ते आता. लाईक करा ना भाऊ जितेंद्र पाटील, पाटील साहेब लाईक करा. आपल्या आशाताईनं असं हे केलेलं आहे, सपोर्टी कमेंट करतात. फोन करणार मी, जरूर फोन करणार भाऊ. लाईव्ह संपले की तुम्हाला फोन करणार मी. दोघायला बी लाईनवर घेणार मी, तिघायला बी, आपले सुनील भाऊ आणि तुम्ही आणि तुमचे दाजी. तुम्हाला सगळ्याला घेणार मी लाईनवर, त्यांना नका घेऊ तुम्ही. आपले सपोर्टी कमेंट करता ताई, ओके ओके. बोला, लाईक करा, कमेंट करा. 7 नंबर लाईक केलं, ओके ओके.
बाय म्हणतात ताई आपल्या आशा ताई. ताई, मी तुला तुमचा नंबर आहे का त्याच्यावर? नाही तर मला कॉल करा. मी तुम्हाला सांगतो काय सविस्तर चॅनलची माहिती बंदी. फक्त मला मला एकदा हे करा ताई. बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. आपल्या विद्याताई सपोर्टी कमेंट करतात. खूप खूप धन्यवाद ताई तुमचं मनापासून. बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी. लाईव्ह संपली की करतो भाऊ. 100% करणार मी. आणि तिघायला लाईनवर घेणार आहे. थोडे असं असं मॅटर झालेलं आहे, तर तुम्हाला मी सगळं सांगतो. फक्त लाईव्हमध्ये मी सांगू शकत नाही आता. 3ला लाईव्ह आहे का? बरं, मी येईन ताई लाईव्हला, 100% येईन. सुनील भाऊला फोन करा. घ्या, घेणार, 100% घेणार त्यांना मी. <clears throat> यात काही अडचणच नाही. मी तिघायला लाईनवर घेणार आहे. हो, सांगतो मी, 100% सांगतो भाऊ. काय नाही ताई, दुसरं मॅटर आहे. दुसरं आमचं प्रश्नलच आहे, त्याच्यामुळे ते हे म्हणतात. तसं काही हे नाही. बोला मित्रांनो. हां ताई, हो का? बरं बरं, ओके ताई. तेच दुसरं आहे आमचं. बोला, आता आपली लाईव्ह संपणार आहे काही थोड्या वेळामध्ये. जेवण झालं का दादा तुमचं? माझं झालं ताई, तुमचं झालं का जेवण? जेवण झालं का? हो, घेतो तिघायला पण घेतो मी लाईनवर. बस, एकालाच नाही घेणार, तिघायला घेतो मी.
हो, झालं का जेवण? आत्ताच झालं जेवण तुमचं. ओके ताई. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा. भाऊ, मी तुम्हाला सर सांगतो, मी बैलाकडे येईल, मी तुम्हाला सांगतो म्हणलं. ओके ओके ताई.